श्री स्वामी समर्थ. कृपा सिंधू श्री स्वामी समर्थ महाराज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी अंकिता आपले स्वागत करते. तर आपण आज पाहणार आहोत माघ पौर्णिमेबद्दल माहिती. तर माघ पोर्णिमा कधी आहे? तर माघ पोर्णिमा 2 दिवसीय आली आहे, मंगळवार आणि बुधवार. तर 11 फेब्रुवारी 2025 सायंकाळी 6:55 नंतर पोर्णिमा लागणार आहे. तर ही पोर्णिमा बुधवारी 12 फेब्रुवारी 2025 7:22 असणार आहे. तर ह्या पौर्णिमेच्या काळात आपल्याला काय काय सेवा करायची आहेत तर ते तुम्हाला सांगणार आहे. पहिलं म्हणजे सत्यनारायण. आपण पौर्णिमेला सत्यनारायण घरच्या घरी करतोच. तर हे सत्यनारायण तुम्ही मंगळवारी पोर्णिमा लागल्यावर केलं तरी चालेल. म्हणजे मंगळवारी पोर्णिमा 6:55 लागणार आहे म्हणजे, तर तुम्ही 6:55 नंतर सत्यनारायण केलं तरी चालेल किंवा तुम्ही बुधवारी 7च्या आधी म्हणजे पोर्णिमा संपायच्या आधी तुम्ही सत्यनारायण केलं तरी चालेल. तर सत्यनारायण कसा करायचा, कोणी करायचा, कधी करायचा हा सगळा माझा व्हिडिओ आहे. तर तुम्ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकेल. तर सत्यनारायण कसा करायचा मी याचा सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तर तुम्ही ते जाऊन पाहू शकता. तर आता उपासाचं बघायचं झालं तर जो कोणी उपास करत असेल म्हणजे पौर्णिमेचा उपास असतो सगळ्यांचा, तर ज्याचा उपास असेल तर त्यांनी हा उपास मंगळवारी करायचा नाही आहे, तर हा उपास तुम्हाला बुधवारी करायचा आहे. तर आता आपण बघणार आहोत सेवा कोणत्या कोणत्या, अजून सेवा कोणत्या करायच्या. तर ह्या पौर्णिमेच्या काळामध्ये आपण पितरांची सेवा पण खूप प्रभावी मानलेली आहे. पितरांची सेवा पण ह्या पौर्णिमेच्या काळात करायची आपल्याला. आणि विष्णू लक्ष्मीची सेवा, तर जिथे जिथे विष्णूंची सेवा होते तिथे तिथे लक्ष्मी प्रसन्न होते. म्हणून ह्या दिवशी आपल्याला पौर्णिमेच्या काळात विष्णू लक्ष्मीची सेवा करायची आहे. आपल्याला विष्णू सहस्त्रनामावली म्हणायचं आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे. जर काही जमलं नाही तर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्रजाप करायचा आहे. आणि सप्तशतीचा पाठ तर केंद्रात ज्या जातात तर त्यांना सप्तशतीचा पाठ केंद्रात पण होतो, पण ज्याला जमत नसेल तर त्यांनी घरीच हा पाठ केला तरी चालेल. आणि कुलदेवीची सेवा ह्या काळात करणं अत्यंत शुभ मानलेलं आहे. तर नवार्णव मंत्र आपण म्हणू शकता. आणि कुलदेवीची सेवा करताना आपण कुलदेवीचा फोटो किंवा कुलदेवीचा टाक तर त्याच्यावर आपण ह्याच्यावर आपल्याला कुंकुमार्चन पण करायचं आहे. ज्याच्याकडे श्रीयंत्र आहे तर अतिउत्तम, तुम्ही श्रीयंत्रावर पण कुंकुमार्चन करू शकता. आणि ज्याच्याकडे नाही तर त्यांनी कुलदेवीचा फोटो किंवा टाक मूर्ती ह्याच्यावर कुंकुमार्चन केलं तरी चालेल. तर कुंकुमार्चन करताना तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करू शकता. आणि श्रीसुक्ताचं पठण करायचं 16 वेळा आणि एक वेळा फलश्रुती म्हणायची. तर 16 वेळा आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे आणि फलश्रुती म्हणताना हात जोडायचा आहे आणि कुंकुमार्चन फलश्रुती म्हणताना करायचं नाही आहे.
आणि ज्याला 16 वेळा जमत नाही तर त्यांनी एक वेळा श्रीसुक्तमचं पठण केलं तरी चालेल. आणि काही काही जणांना तेही जमत नाही तर तुम्ही आपल्या ओम रॅम रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्रसुद्धा म्हणून कुंकुमार्चन करू शकता. जशी आपली इच्छाप्रमाणे, आपल्या इच्छेप्रमाणे, शेवटी भाव महत्त्वाचा, बाकी काही नाही. आणि ज्याला कुंकुमार्चन जमत नाही करायला तर त्यांनी नुसती सेवा केली तरीही चालेल. तुम्ही नुसतं नवार्णव मंत्रचं पठण केलं तरी चालेल, श्रीसुक्ताचं पठण केलं तरी चालेल, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू सहस्रनामावली तुम्ही पठण केलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि ही सगळी सेवा करायच्या आधी आपल्याला दीप प्रज्वलन करायचं आहे. आपल्याला अग्नीच्या साक्षीने आपल्याला ही सगळी सेवा करायची आहेत. आणि ज्याला हे सुद्धा जमत नाही त्यांनी सरळ टीव्हीवर लावून द्यायचं आणि फक्त आपल्याला श्रवण करायचं आहे, बस ते केलं तरी चालेल. फक्त आपली भक्ती भाव महत्त्वाचा. आणि आपल्याला हळदीचं लेपन तर आपण तसं करतो मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमेला. तर आपल्याला हे हळदीचं लेपन बुधवारी करायचं आहे. बुधवारी सकाळी आपल्याला अंगण स्वच्छ करायचं आहे आणि छानसं असं आपल्याला उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. आणि उंबरा स्वच्छ ठेवायचा, मस्त फुलं वगैरे व्हायचे, हळदी कुंकू व्हायचं आणि दीपधूप आपल्याला ओवाळायचं आहे. आणि आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पण पठण करायचं आहे आणि स्वामी समर्थाची एक माळ करायची. एक माळ म्हणजे 108 वेळा आपल्याला स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे. चला तर मग, आणि तुम्हाला आता सत्यनारायणचा व्हिडिओ माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकून देते, तर तुम्हाला कसा सत्यनारायण करायचा, म्हणजे जो कोणी नवीन करत असेल तर त्यांच्यासाठी सत्यनारायण कसा करायचा वगैरे माझा पूर्ण व्हिडिओ आहे, तर ते तुम्ही बघून घ्या. श्री स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून अशीच सेवा घडू द्या ही स्वामीचरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.